हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये आणि मी मुक्ता. आता मी सांगत आहे तुम्हाला डाळ बट्टी माझ्या पद्धतीने कशी बनवायची. तर बिना सोडा आणि बिना इनो आपण डाळ बट्टी बनवणार आहे. त्यासाठी मी मीठ आणि ओवा थोडासा पिठामध्ये कालवून घेतला आहे आणि तेल एकदम कडकडीत करून पिठामध्ये टाकून ते आता मिक्स करून घेणार आहे चांगले एकदा. आणि पीठ मळायच्या वेळेस आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची. आपण पाणी टाकून पीठ मळताना काय करायचं आहे की पाणी थोडं थोडं घालून, कारण ते जाडसर असतं डाळबट्टीच्या पिठाच्या कण्या जे असते ते थोडं जाड असत्या, तर पाणी थोडं थोडं घालून मळून घ्यायचं आहे. आणि पीठ एकदम सैलसर उंडा मळायचा आहे, जास्त निबर मळायचं नाही. म्हणजे जे थोडंसं पाणी असतं ते शोषण्याची त्याला वेळ भेटतो, दहा पंधरा मिनटं ते झाकून ठेवायचं आहे. आणि पुन्हा पुढं आपल्याला लेअर जे बनवायचे आहे बट्टीसाठी त्याच्यासाठी दे दोन ह्या अशा उंडी लाटून घ्यायची आणि एकमेकाला ते तेल लावून एकमेकावर ठेवून पुन्हा आपण पोळीला जसं दुमतो तसं दुमतून घ्यायचं आहे. बाकी जास्त काही करायचं नाही आहे. हे असं केल्यानंतरच खूप लेयर्स आपल्या बट्टीला पडणार आहे. आणि कुणी कुणी काय करतं, वाफवून घेतं बट्ट्या, तर तशा ते चांगले होत नाही वाफवून वगैरे. व्हिडिओला व्ह्यूज येण्यासाठी बाया काही पण दाखवता, पण तसे ते होत नाही. त्यासाठी काय करावं लागतं, पाण्याला उकळी घेऊन त्यातच हे व्यवस्थित उकळून घ्यावं लागते. म्हणजे जी कणी असते ती फुलते आणि नरम पण होते आणि व्यवस्थित टेस्ट पण लागते. आणि या असे उंडे करून घेतल्यानंतर मी पाणी उकळत होतं त्यामध्ये बट्ट्या टाकून वाफवून घेतलेलं आहे चांगल्या दहा मिनटं, ती एकदम फुगल्या त्या. आणि मग कापून छानपैकी तळून घ्यायच्या आहेत आपल्याला कुरकुरीत एकदम बट्ट्या. हे उकळूस्तवर मी एकीकडे फोडणीचं तयार केलं आणि वरणाला पण फोडणी त्याच पाण्यामध्ये देते. आमच्या इकडं जे आपण बट्ट्या उकळून घेतो ते पाणी जे शिल्लक राहतं ते बट्ट्या काढल्यानंतर तर तेच पाणी वरणाला वापरते. म्हणजे त्याने काय होतं, जे पिठाचं आपले पाणी असतं त्याची टेस्ट ही एकदम वेगळी लागते आणि वरण पण खूप छान लागतं. तर त्यासाठी जे आपण बट्टे उकळून घेतले ते पाणी जे आहे ते कधीच फेकून नाही द्यायचं, त्याचंच वरणाला फोडणी द्यायची, म्हणजे नवीन एक टेस्ट येते वरणाला. आणि बट्ट्या छान तळून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता बट्ट्याला किती छान लेअर पडलेले आहे, ते व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे एक दोन ठिकाणी. आणि बट्ट्याला लेअर आणणं म्हणजे काही एवढं अवघड नाही आहे. आणि त्यासाठी आपल्याला फक्त एकावर एक उंडा ठेवून असे छान तेल लावून मळून घ्यायचं आहे. आणि नंतर मग बट्ट्या चांगल्या लाल होईपर्यंत, कडक होईपर्यंत तळू द्या, छान टेस्ट लागते. याच्यात सोडा वगैरे ते काहीच घातलेलं नाही, इनो पण नाही घातलेला, सोडा पण नाही घातलेला, फक्त तेल कडकडीत गरम करून तेवढंच घातलेलं आहे. आणि माझ्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा.
डाळ बट्टी रेसिपी. आणि माझं जर चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा आणि काही कमी जास्त चूक झाल्यास मला ती सांगा कमेंटमध्ये, मी त्याच्यावर नक्की सुधारण्याचा प्रयत्न करेन. आणि मी अजून नवीन आहे, बोलण्याची काही स्टाईल नाही, त्यामुळे माफ.